बाहेर आम्हाला 4.5 लाख रुपये खर्च सांगितलं होता. मुंबईला गेल्यानंतर तिथं ऑपरेशन चांगली सुविधा झाली. पेशंट आमचा एकदम तंदुरुस्त झालेला आहे. पेशंटचं नाव आहे कपूर गुलाबसाहेब तांबोळी, उस्मानाबाद, काकानगर. प्रोस्टेटचा त्रास होत होता त्यांना. लघवीची तिथं पूर्ण जाळी झाली होती समोर. असं आम्हाला सल्ला दिला की तेरनाथ पब्लिक ट्रस्टमध्ये जाऊन त्यांचा इलाज करा. दारफळचे पाटलांना जाऊन भेटलो, राष्ट्रवादी भवनमध्ये जाऊन. मग त्यांनी चिठ्ठी दिली. चिठ्ठी दिल्यानंतर आम्ही गेलो मुंबईला डायरेक्ट. मुंबईला गेल्यानंतर तिथं ऑपरेशन चांगली सुविधा झाली आणि हॉस्पिटलचं व्यवस्था पण चांगली झाली आमची. आणि तो आजार आता पूर्णपणे बरा आहे, पण युरिनची पिशवी ती निघाना गेली, एवढंच आहे दुसरं. नाहीतर पेशंट आमचा एकदम तंदुरुस्त झालेला आहे. बाहेर आम्हाला 4.5 लाख रुपये खर्च सांगितला होता त्याला. तिथे एकदम आमची पूर्ण फॅसिलिटी फ्रीमध्ये झाली. रुपया सुद्धा खर्च आला नाही आम्हाला. पेशंटची जेवायची व्यवस्था, पेशंट म्हणून राहण्याची त्याची त्याची व्यवस्था. दादांचं कार्य एवढं महान आहे ते त्या हॉस्पिटलमुळं की खूप चांगलं आहे ते हॉस्पिटल आणि सुविधा पण चांगली आहे तिथं. उस्मानाबाद म्हणले की सगळे डॉक्टर्स, नर्स वगैरे सगळं एकदम व्यवस्थितपणे ट्रीटमेंट देतात आपल्याला. जर त्यांना जर तुम्ही निवडून दिलं असतं राणादादांना, तर ते उस्मानाबादमध्ये हॉस्पिटल येणार होतं आणि उस्मानाबादमध्ये हॉस्पिटल आलं असतं तर ते पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यासाठी एकदम फ्री हॉस्पिटल होतं, जेणेकरून तुम्हाला जे बाहेर 2 लाख 3 लाख जाते, इथं उस्मानाबादमध्ये ते फ्री झालं असतं. माझ्या वडिलांचं ऑपरेशन सक्सेसफुली झालं, एकदम व्यवस्थित झालं. त्याच्यामुळं मी राणादादाचं, डॉक्टर साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो.